भोईसर तारापूर MIDC मध्ये वायू गळती झालेली कळते. कारखान्यातून ही वायू गळती झाली आहे. J180 अक्षय इंडस्ट्रीत ही वायू गळती झाल्याची माहिती समोर आली आहे. वायू गळतीमुळे परिसरामध्ये धुराचं साम्राज्य निर्माण झालं आणि त्याचमुळे स्थानिक आणि नागरिकांमध्ये भयभीत वातावरण निर्माण झालंय. पालघरमधली ही घटना आहे. दृश्य आपण पाहू शकतो. MIDCतील कारखान्यामध्ये वायू गळती झाली आहे. बोईसर तारापूरमध्ये हा संपूर्ण कारखाना आहे आणि तिकडनं वायू गळती झाल्याचं समजतंय. तर याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी जीतू यांच्याकडून. जीतू, MIDCतील एका कारखान्यामध्ये वायू गळती झाल्याचं समजतंय. नेमकी या मागची कारणं काय आहेत आणि आता सध्याची काय स्थिती आहे?
नक्कीच बोईसर तारापूर MIDC मध्ये अपघाताचं सत्र जे आहे ते सुरूच आहे आणि आज पुन्हा एकदा अक्षय इंडस्ट्रीज कंपनीत वायू गळती झाल्याची घटना जी आहे ती आता समोर आली आहे. सध्या या ठिकाणी अग्निशमन दलाची गाडी दाखल झालेली आहे आणि वारंवार या घडणाऱ्या अपघातांमुळे तारापूर MIDC काम करणाऱ्या कामगारांचा प्रश्न देखील आता ऐरणीवर आला आहे. याबाबत काही कामगार मध्ये अडकले याची माहिती अजूनही पुष्टी झाली असली तरी वायू गळतीमुळे कामगारांची कारखाना बाकी काही कामगारांनी जे आहे ते कारखान्यातून पळ काढला तर या वायू गळतीमुळे संपूर्ण परिसरात जो आहे तो धुराचं साम्राज्य पसरलं आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये देखील आता मोठं भीतीचं वातावरण पसरलं आहे. या अपघातानंतर जे आहे ते आता बोईसर तारापूर MIDC काम करणाऱ्या जे कामगारांचा सुरक्षेचा प्रश्न देखील आता पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. तसंच आता सध्या अग्निशामक दल आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत.
या घटनेकडे आपलं लक्ष असेल, अधिक अपडेट घेत राहणार आहोत. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.